नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू, माजी मंत्री, आमदार राहिलेले आणि परवाच्या निवडणुकीत पराभूत झालेले, त्यांनी उपोषण केलेले शेतकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात. आणि स्वाभाविकच सगळ्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांच्यासाठीची मागणी आहे म्हणल्याच्या नंतर त्यांना कसा पाठिंबा मिळतोय, पाठिंबा मिळणार आहे. आणि सध्याचं जे सरकार आहे ते महायुतीचं सरकार आहे, वरती केंद्रात भाजपचं सरकार आहे. मग कोणी जर काही असं काही करत असेल की लगेच सगळ्यांना उमाळा येतो की आपण त्यांना पाठिंबा कसा दिला पाहिजे. वस्तुतः शेतकरी संघटना महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे ऐंशीला तिची सुरुवात झाली शेतकरी चळवळीची. शरद जोशी त्याचे जे प्रणेते आणि हा जो आम्ही बिल्ला लावतो त्या शेतकरी संघटनेचा, त्याच्यातले काही कार्यकर्ते की ज्यांना स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेचे पंख फुटले आणि त्यांनी त्यांची स्वतंत्र वाट अवलंबली. मी त्यांच्यावर तशा अर्थाने टीका करत नाही, त्यांचं मत आहे, आपण ते व्यक्ती स्वातंत्र्य मान्य करू. त्याच्यामधलं पहिलं नाव होतं अनिल गोटे, तेही आमदार राहिले, दीर्घकाळपर्यंत धुळ्याला होते आणि आत्ताच परवा त्यांनी धुळ्यातलं एक प्रकरण पैशाच्या बाबतीतलं कसं समोर आणलं, त्या बातम्या कशा गाजल्या गाजवल्या गेल्या. दुसरे नेते होते विजय जावंधिया, त्यांचं त्यांचं जे काही शरद जोशींशी मतभेद होते तेही मुद्दे मी बाजूला ठेवतो. तिसरे नेते होते शंकर धोंडगे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राहिलेले, शरद पवारांबरोबर गेले, एकदा आमदार म्हणून निवडून पण आले, पण नंतर काय ते निवडून आले नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेसचं काय झालं सगळ्यांना माहिती आहे. किसान भारती नावाची त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत एक शेतकरी संघटना काढून पाहिली. रघुनाथ दादा पाटील सांगलीचे नेते, तेही आम आदमी पक्षाबरोबर गेले, तेही माझी शेतकरी संघटना खरी म्हणतात. जास्त जे जी चर्चा झाली ते उदाहरण म्हणजे राजू शेट्टी यांचं. ते आधी आमदार म्हणून निवडून आले, एकदा अपक्ष खासदार म्हणून निवडून आले, नंतर भाजपच्या पाठिंब्यावरती, एन डी एच्या पाठिंब्यावरती चौदा लाख परत खासदार म्हणून निवडून आले. मग त्यांना अचानक साक्षात्कार झाला की हे कसं काय विरोधी आहेत शेतकऱ्यांच्या, मग त्यांनी मग तथाकथित ज्या काही नंतर कोलांट्या उड्या मारल्या, दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांची खासदारकी होती, नंतर काही त्यांना परत चोवीसच्या निवडणुकीतही यश मिळालं नाही, आमदारकीतही यश मिळालं नाही. त्यांचे सहकारी होते सदाभाऊ खोत, त्यांना देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये विधान परिषदेवर घेतलं गेलं, मंत्रिमंडळात त्यांना स्थान दिलं, पण त्यांचे मग राजू शेट्टींचेही मतभेद झाले. शेतकऱ्यांचं नाव घेऊन अशा पद्धतीनं ह्या सगळ्या लोकांनी, किंवा पाशा पटेल तर प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षामध्येच गेले, ते शेतकरी संघटनेचे अध्यक्ष होते. म्हणजे शेतकरी संघटनेच्या मूळ चळवळीतून वेगवेगळ्या कारणाने हे बाहेर पडलेले लोक. आता बच्चू कडूचं जे उदाहरण आहे, ह्यांची प्रहार संघटना जेव्हा जोशामध्ये होती तेव्हा प्रत्यक्ष शरद जोशी हयात होते, शेतकरी संघटनेची चळवळ चालू होती, पण कधीही त्याला जोडून घ्यावं त्याच्याशी असं बच्चू कडूंना वाटलं नाही. त्यांनी सगळे प्रयोग केले, निवडून आले. तिथलं जे काही स्थानिक पातळीवरचं राजकारण आहे त्याच्यामध्ये त्यांचा आत्ता राजकीय एका अर्थाने बळी गेला आणि त्यांचे ते पद गेलं, म्हणजे आमदारकी त्यांची गेली. आणि आता त्यांना आठवलं आणि त्यांनी आता उपोषण सुरू केलेलं. हे सगळे सातत्यानं किंवा राजू शेट्टींनी तर ते कृषी आंदोलनाला पाठिंबा द्यायचा म्हणून इथून त्यांचे काही कार्यकर्ते, ते अतिशय संख्येनं किरकोळ होते पण तिकडे गेले होते. म्हणजे जे शरद जोशींच्या शेतकरी संघटनेचा बिल्ला लावतात त्यांना इतकी पण नैतिकता राहिली नाही की त्याच्या पूर्णपणे विरोधात असलेलं जे ते कृषी आंदोलन होतं दिल्लीला चालू असलेलं, आडमुठपणानं चालू होतं, घुटण्यात त्यांचे डोके होते, एम एस पी की लीगल गॅरंटी सारख्या अतिशय म्हणजे त्याला कुठल्याच पद्धतीचा आर्थिक किंवा तात्विक कुठला आधार नाही अशा मागण्या पुढे रेटल्या जात होत्या. स्वामीनाथन आयोगानं जी पन्नास टक्के उत्पादन खर्च अधिक पन्नास टक्के नफा अशी जी भंकस मागणी केली होती त्याला पाठिंबा देणारे हे सगळे लोक, ह्यांचं मूळ हे ज्या शेतकरी संघटनेतून हे आले होते किंवा आता जेव्हा राजू शेट बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन येत आहेत, आजही बच्चू कडू सुद्धा शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नाकडे जायला तयार नाही. ते कॉम्रेड नवले आणि बाकीच्या कम्युनिस्टांची तर अजूनच कमाल आहे. त्यांनी शेतकरी संप घडून आणला जून महिन्यामध्येच नेमका, की जेव्हा की पेरणीचे दिवस असतात. बच्चू कडूंना हे इतकं तरी कळायला पाहिजे होतं की कुठलंच शेतकऱ्याचं आंदोलन प्रत्यक्ष जून महिन्यामध्ये होऊ शकत नाही. खरीपाची पेरणी सगळ्यात मोठी असती, फार मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग त्याच्यामध्ये अडकलेला असतो. आणि आपल्या प्रदीर्घ अशा अनुभवातून शरद जोशींनी आणि शेतकरी संघटनेंना हे लक्षात आलं होतं की जून महिना हा अतिशय गैरसोयीचा आहे, जूनचा कालखंड. नेमका तेव्हाच ह्या डाव्यांनी पण शेतकऱ्यांचा संप घडवून आणला होता तथाकथित. त्याच्यानंतर हे आता ह्यांचं उपोषण चालू आहे किंवा ते शेतकरी मोर्चा एक काढलेला होता लॉंग मार्चच्या नावाखाली nashik वरून Mumbai ला. हे सगळ्यांची गोची झालेली मी तुम्हाला मी सांगतो. हे सगळे जे जे ज्या ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचे प्रश्न समोर मांडतायत ते चुकूनही मूलभूत प्रश्नाला हात घालायला तयार नाहीत. हे पूर्णपणे दुय्यम जे सगळे प्रश्न आहेत, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, राजू शेट्टींनी एफ आर पी कशी वाढून मिळाली पाहिजे त्या साखर कारखान्याच्या बाबतीत, अरे पण एक शब्द तुमच्या तोंडून नाही आला की मुळात ही सगळी सहकारी साखर कारखानदारीची मक्तेदारी आहे ती मोडून काढा, काहीच कामाची नाहीये, पूर्णपणे बरखास्त करून टाका हे आणि बाकीच्यांना खुल्या ह्याच्यामध्ये कारखान्यांना परवानगी द्या, साखरे साखर उद्योगा साखर नियंत्रण मुक्त करा, अशी ती मूळ मागणी आहे शरद जोशींची. का नाही राजू शेट्टींच्याकडून हे समोर येत? जे तीन कृषी कायदे आणलेले होते त्याच्यामधून शेतकऱ्यांची मुक्ती साधण्याची दिशा दिसत असताना ते कायदे रद्द करा म्हणून तुमच्या त्या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा करता देता. आज बच्चू कडू जेव्हा भावाच्या बाबतीमध्ये आंदोलन करतात, कर्ज हे पुन्हा अजून तेच कर्जमाफी करा. आम्ही वारंवार असं म्हणले की माफी शब्द कशासाठी? शेतकऱ्यांनी काय गुन्हा केलेला आहे की काय? शेतकऱ्यांच्या डोक्यावरती जे कर्ज आहे ते सरकारी धोरणाचं पाप आहे. जसं त्या विवाहितेनं आत्महत्या केल्याच्या नंतर त्याला हुंडाबळी म्हणायची पद्धत होती, त्याच पद्धतीने शेतकऱ्यांची आत्महत्या ही तुमचे कर्जबळी आहेत, ती आत्महत्या नाही. कुठल्याही पद्धतीची माफी आम्ही मागणार नाही, कारण की आम्ही कुठलाही गुन्हा केलेला नाही, त्यामुळे कर्जमाफी हा शब्द शेतकरी चळवळीला मंजूरच नाही. तुम्हीच तुमच्या केलेल्या पापांपासून मुक्ती मिळवा अशी ती आमची मागणी आहे. बच्चू कडू हे समजून घ्यायला तयार आहेत का? कॉम्रेड नवले जेव्हा शेतकऱ्यांचा संप करतात तेव्हा त्यांच्या हे लक्षात येत नाही किंवा ते ठरून ठरून हे लक्षात आणून देऊ इच्छित नाहीत. खरीपाच्या पेरणीचा फार मोठा भाग हा त्या प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याच्या पोटासाठीचा सुद्धा भाग आहे. तुम्ही जेव्हा तेव्हा तिथं संप घडून आणून म्हणता तेव्हा तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या त्या ह्याच्या सहभागी असलेल्या शेतकऱ्याची सुद्धा तुम्ही उपासमार करायला लागलात. बा बाजारपेठेची तर काय सोडाच. म्हणून त्याच्यासाठी शरद जोशींनी सुचवलेलं तेव्हाचं आंदोलन होतं की आपल्यापुरतंच पिकवा म्हणून, पण ह्यांना काहीच मंजूर नाही. आज ज्यांना कोणाला बच्चू कडूच्या बाबतीत कळवळा आलेला आहे, ज्यांना कोणाला राजू शेट्टीच्या बाबतीमध्ये उमाळे दाटून येतात, ज्यांना कोणाला ते तर आता काही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलतच नाहीत अनिल गोटे, किंवा राष्ट्रवादीमध्ये गेलेले शंकर धोंडगे, त्याच्यानंतर ते बी आर एसमध्ये गेले भारत राष्ट्र समितीमध्ये, आणि आता ते बी आर एसमधून कुठे <laughs> गेलेत काही कळायला मार्ग नाही. हे लोक किंवा पाशा पटेल प्रत्यक्ष भारतीय जनता पक्षामध्ये राहून जर तुम्ही ते कृषी कायदे यावेत म्हणून प्रयत्न केले तर उलट जेव्हा कोणाच्या प्रभावाखाली ते कृषी कायदे रद्द करावे लागले तेव्हा तुम्ही का नाही मध्ये आलात आडकाठी करायला की नाही नाही हे कृषी कायदे राहणारच म्हणून. तीनशे सत्तरावं कलम अतिशय ठामठोकपणे राबवणारं मोदी सरकार कृषी कायद्यासारख्या फालतू गोष्टीला कसं काय शेपूट घालतं आणि घाबरतं. हे प्रत्यक्ष भाजपमध्ये गेलेले जे शेतकरी चळवळीतले पाशा पटेल सारख्यांचे सारखे जे नेते होते त्यांनी काय केलं त्या प्रश्नाच्या वेळेस? आज शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या नावाखाली म्हणून जे मूळचे कधी काळी शेतकरी संघटनेत शरद जोशींबरोबर होते, जन स्वतः जे स्वतः शरद जोशींना आपले वैचारिक गुरु मानतात, मानत नसतील तर ती गोष्ट वेगळी, किंवा आता बच्चू कडू सारख्यांना ज्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आंदोलन करायचं आहे त्यांनी किमान शेतकरी चळवळीनं जी वैचारिक मांडणी करून ठेवलेली एक दोन नाही सोळा पुस्तकं लिखित स्वरूपात शरद जोशींची उपलब्ध आहेत. सगळी मांडणी वैचारिक पातळीवरती नीट आहे. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकारांमध्ये तर माझा प्रचंड असा आक्षेप आहे की ज्या चळवळीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये वैचारिक मांडणी करून ठेवलेली होती, चळवळ तर मोठी उभी करून दाखवलीच, आणि हे सगळे पत्रकार ती फालतू जी उत्तर प्रदेशमधली किसान युनियनची जी चळवळ आहे त्यांचे घुटण्यामध्ये डोके आहेत की ते एम एस पी की लीगल गॅरंटीवाले ते राकेश टिकैत आणि बाकीचे फालतूसारखी बडबड करतात की त्यांचे बाप सुद्धा होते ते महेंद्रसिंग टिकैत, ते पण असेच डोकं फिरलेले होते, त्यांच्या पाठिंबा देतात हे.
त्यांना कुठलाच आधार नाही त्यांच्या मांडणीला, किंवा पन्नास टक्के उत्पादन खर्च आणि पन्नास टक्के नफा असली पूर्णपणे अर्थशास्त्रीच्या दृष्टीनं मूर्खपणाची असलेली त्या स्वामीनाथन आयोगाची मागणी ही उचलून धरतात किंवा सरकारने खरेदी करावं म्हणून गळे काढतात की ज्यांना बाजारपेठच काही माहिती नाही. आज बच्चू कडूंच्या त्या उपोषणाच्या निमित्तानं शेतकऱ्यांचे प्रश्न समोर येत आहेत, ही गोष्ट चांगली आहे. पण ह्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न कळत नाहीत म्हणण्याच्या पेक्षा ते कळून घ्यायचे नाहीयेत आणि त्यांना जे सरकारी धोरण आहे की जे शेतकऱ्यांच्या मुळावरती उठलेलं आहे त्याला हात घालायची यांची तयारी नाही, कारण की हे स्वतः सरकारचा भाग राहिलेले आहेत कधी काळी. ह्यांना फक्त ह्यांची आज सरकारमधली जागा गेलेली आहे म्हणून ह्यांना दुखणं आहे, अन्यथा ह्यांना शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नाच्या बाबतीतला कळकळा कळवळा नाहीये. ह्यांचा शेतकऱ्यांचा कळवळा हा वरवरचा आणि खोटा आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.